नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की या संपूर्ण पृथ्वीतलावर एकच हिंदू राष्ट्र यापूर्वी अस्तित्वात होतं आणि ते म्हणजे आपल्या शेजारी असलेला नेपाळ. दुर्दैवाने तिथली राजेशाही ही कम्युनिस्टांच्या सापळ्यात अडकल्यामुळे त्याचा पद्धतशीर सफाया राजघराण्यातीलच व्यक्तीच्या हातून करण्यात आला. त्याच्यामागे फार मोठं षडयंत्र होतं. त्या षडयंत्रामागे भारतातले काही लोक होते, कम्युनिस्ट होते, साम्यवादी होते आणि अर्थातच चीनला हे हवंच होतं. कारण भारताला लागून आणि चीनला लागून नेपाळची सीमा आहे. नेपाळमधूनच एव्हरेस्ट, माउंट एव्हरेस्ट, कांचनजुंगा इत्यादी हिमालयातल्या ज्या सर्वोच्च अशा हिमाच्छादित उंच टेकड्या आहेत त्या तिथपर्यंत जाऊ शकतो आपण. म्हणजे बेस कॅम्पची सुरुवात नेपाळमधून होते. नेपाळला भारतात सामील करून घ्या असं त्यावेळेस, म्हणजे भारत जेव्हा स्वतंत्र झाला किंवा त्याच्यानंतर तिथल्या लोकांनी, राजेशाहीने विनंती केली होती. परंतु हिंदू राष्ट्र भारत बहुसंख्य असलेल्या हिंदू देशामध्ये सामील करून घेणं हे एका व्यक्तीला रुचलं नाही. कारण त्या व्यक्तीचं म्हणणंच असं होतं की मी अपघाताने हिंदू म्हणून जन्माला आलो आहे, त्यामुळे अशा लोकांकडून काय अपेक्षा करणार. आणि जेव्हा नेपाळचं हिंदू राष्ट्र म्हणून असलेलं धोरण संपवण्याची, नेपाळचं राजघराणं नष्ट करायची जेव्हा वेळ आली तेव्हा भारतातीलच एका मोठ्या पक्षाचे असलेले नेते, देशाचे पंतप्रधान, त्यांची पत्नी, इथले कम्युनिस्ट लोक या सगळ्यांनी मिळून साम्यवादी लोकांच्या षडयंत्राला पाठिंबा दिला, साम्यवादी लोकांना भारतात आश्रय दिला. त्यामुळे एकमेव असलेलं हिंदू राष्ट्र हे नेपाळ हे जगाच्या पटलावरून हिंदू राष्ट्र म्हणून असलेली पाटी पुसून टाकल्यामुळे एक लोकशाहीवादी राज्य आणि एक लोकशाहीवादी देश म्हणून नव्या रूपाने उदयास आलं. परंतु गेल्या काही वर्षात, म्हणजे गेले 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्षात या लोकशाहीने आम्हाला काय दिलं असा प्रश्न करून तेथील नागरिक शंकाग्रस्त झालेले आहेत की आपली जी राजेशाही होती, आपलं हिंदू राष्ट्र म्हणून जे तेज होतं ते आपल्याला गमवावं लागलं आणि गेले 20 वर्ष, 17 वर्ष लोकशाहीवादी देश म्हणून आपण स्वतः जगाच्या पटलावर आलो, पण त्याने आपला फार काही विकास झालेला नाही आहे. तेव्हा तिथले राजे ज्ञानेंद्र यांचं जेव्हा पुन्हा आता नुकतंच नेपाळमध्ये आगमन झालं तर हजारो लाखो लोकांनी रस्त्यावर येत त्यांच्या येण्याचं स्वागत केलं आणि राजेशाही आम्हाला पुन्हा हवी, राजे तुम्ही या, स्वागत आहे, असे त्यांनी घोषणा दिल्या, असे फलक झळकावले. आणि ह्या फलकांमध्येच योगी आदित्यनाथांचं समर्थन करणारा सुद्धा एक फलक होता. अर्थातच साम्यवादी विचारसरणीचे लोक, ज्यांनी आता लोकशाहीचा बुरखा पांघरलेला आहे, ते म्हणतात की राजांचं आता देशात काय गरज आहे, आपण लोकशाहीवादी झालो. आणि योगी आदित्यनाथ यांचं तिथं जे फलक दाखवण्यात आले तर बाहेरच्या शक्ती नेपाळमध्ये हस्तक्षेप करतायत, त्यांचा काय संबंध, हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे, असं म्हणून ते ह्या साध्या दिसणाऱ्या परंतु खूप गर्भित अर्थ असणाऱ्या घटनेकडे दुर्लक्ष करायचा प्रयत्न करतायत. पण ते असं करू शकणार नाही, त्याला अनेक कारणं आहेत. नेपाळ हे आपल्या माता सीतेचं जनकपूर म्हणजे माता जानकीचं माहेरघर आहे. नेपाळचा राजा हा विष्णूचा अवतार आहे असं आपण मानतो. नेपाळमध्ये नाथ संप्रदायाचा फार मोठा प्रभाव आहे आणि नाथ संप्रदायाचं जे सर्वोच्च पीठ गोरखपीठ जे गोरखनाथला आहे, गोरखपूरला आहे, त्या गोरखनाथांचं गोरख जे पीठ आहे त्याचे पीठाधीश्वर हे स्वतः योगी आदित्यनाथ आहेत. त्यामुळे नाथ महिमा, नेपाळमध्ये नाथ संप्रदायाचं प्रभाव आणि योगी आदित्यनाथांनी हिंदू धर्म, सनातन परंपरा आणि भगव्या ध्वजाला दिलेली प्रतिष्ठा या अनुषंगाने नेपाळचं पुनश्च हिंदू राष्ट्र म्हणून नवीन रूप राजाच्या आगमनानंतर देता येईल असं तिथल्या लोकांना वाटतंय. जे याला विरोध करतील ते अप्रत्यक्षपणे राजांच्या अस्तित्वाला सुद्धा विरोध करतील आणि जे याला समर्थन देतील त्यांना ही भीती आहे की हिंदू राष्ट्र म्हणून पुन्हा नेपाळ उदयास येईल आणि आपल्याला आपला जो अजेंडा आहे पाकिस्तान प्रेरित, त्याच्यानंतर चीन प्रेरित, आतंकवाद्यांनी प्रेरित, ISIनी प्रेरित, तो अजेंडा राबवता येणार नाही. त्यामुळे कम्युनिस्टांना दुःख होणं साहजिक आहे. नेपाळ हे आपले जवळचे राष्ट्र आहे. नेपाळचा सगळा जो दारोमदार आहे किंवा नेपाळ संपूर्णपणे भारतावर अवलंबून आहे. मग ते भाजीपाला, फळं, औषधं, गॅस सिलेंडर, इतर काही आर्थिक मदत असेल, गहू, तांदूळ व जे जे काही आवश्यक असे खाद्योपयोगी जिन्नस असतील ते सगळे आपण नेपाळला पुरवतो. गेले अनेक वर्ष, गेले कित्येक वर्ष नेपाळी समुदायाने भारताची खूप चांगली सेवा केलेली आहे. त्यामुळे नेपाळच्या राजघराण्यावर सुद्धा भारताने आपला संरक्षणाचा एक चांगला असा जो वाटा होता तो उचललेला आहे. गुरखा रायफल्स ही सुद्धा आपल्या भारतीय सैन्य दलाचं एक अविभाज्य अंग आहे. त्यामुळे ह्या नेपाळ पुन्हा हिंदू राष्ट्र होण्याच्या प्रश्नाकडे भारताला दुर्लक्ष करता येणार नाही, उलट ही अनुकूल परिस्थिती आहे. त्यामुळे नेपाळला होता येईल तेवढी मदत करणं हे आपल्या हिताचं आहे. त्यामुळे ह्या नेपाळमध्ये संक्रमणाच्या काळात भारत हा अत्यंत जपून अशी पावलं टाकत आहे आणि राजघराण्याचं तिथं पुन्हा सत्ता काबीज कशी होईल, राजघराण्याला पुन्हा कशी मानमरातब आणि प्रतिष्ठा तेथील जनतेच्या माध्यमातूनच कशी प्रदान होईल याकडे भारताने आपलं लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे बहादूर म्हणजे बहादूर तर ते नेपाळचे लोक आहेतच, बहादूर त्यांचं नावही आहे, पण बहादूर म्हणजे केवळ गुरखा आणि तो घराच्या संरक्षणासाठी ठेवलेला रात्रीचा पहारेदार असा अर्थ आपण चुकूनही काढू नये. गुरखा रायफल्स ही अत्यंत महत्त्वाची आपल्या सैनिक दलातील तुकडी आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे जय महाकाली आयो गोरखाली अशी जी घोषणा देण्यात येते ती सार्थ ठरवण्याचं काम या गुरखारूपी महान योद्ध्यांनी केलेलं आहे असं आपण म्हणायला काही हरकत नाही. आणि नेपाळ हे पशुपतीनाथ, पशुपतीनाथ म्हणजे काय तर ह्या धरेवरील, ह्या पृथ्वीवरील सर्व पशूंचा नाथ, सर्व पशूंच्या पालनपोषणाची जबाबदारी घेतलेला असा हा महादेव, असा हा आपला शिव, त्या सगळ्यांचा नाथ त्या तिथे जाऊन स्थापित झालेला आहे, म्हणून तो पशुपतीनाथ या नावाने प्रसिद्ध आहे. त्याच्या दर्शनाला जाण्याचा योग आला तर जरूर जा. आणि कुठल्याही ज्योतिर्लिंगामध्ये हिंदू धर्म सोडून इतरांना प्रवेश नाही, असाच प्रवेश कधी काळी सोनिया गांधी यांना नाकारण्यात आला होता आणि त्याचा सूड त्यांनी आणि तिने कसा उगवला आणि नेपाळची वाताहत झाली. परंतु तो भूतकाळ होता. आता वर्तमान काळात काळाची चक्र पुन्हा उलटी फिरलेली आहेत आणि पुन्हा नेपाळ हिंदू राष्ट्र म्हणून नव्याने नव्या डौलाने भगवा तिथे फडकत राहील आणि हिंदू राष्ट्र नेपाळ म्हणून नेपाळ पुन्हा उदयास येईल आणि भारताचा एक सच्चा चांगला मित्र म्हणून, जवळचा एक भागीदार म्हणून आणि भारत हा मोठा भाऊ आहे असे मानून नेपाळ आपला पुनश्च जीवस्य कंठस्य मित्र होईल असं मला या निमित्ताने नमूद करायचं आहे. तर नेपाळ पुन्हा हिंदू राष्ट्र होतोय, आनंदाची बाब आहे. तुम्हाला ही बाब माहिती होती का? तुम्ही याचा अभ्यास केला होता का? या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. असेच चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींमध्ये माझा चॅनल पसरवा आणि याच्यातले वाटसरू, अनवट वाटेवरील वाटसरू, ऑफबीट ह्या चॅनलवरचे आपले सदस्य वाढवत राहा अशी विनंती या निमित्ताने मी तुम्हाला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.